मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमचे आणि श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प असेल, महारोजगार मेळावा असेल, गंगा भागीरथच्या महिला आहेत त्यांना साडी चोली खण देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर क्रिकेटच्या टुर्नामेंट आहेत, आरोग्य शिबिर आहेत, तसेच ज्या दारिद्र्य स्वच्छता अभियान आहे, असे वेगवेगळे प्रचार बरेच कार्यक्रम आम्ही घेण्यात आलेले आहेत. एक सप्ताह माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित करतो. जनहिताची कामं आहेत, सर्व कामं करत आहोत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं काम हे आहे की आनंदाचा शिदा आणि साडी वाटप शासनातर्फे जे आहे ते ज्या दारिद्र्यरेषेखालच्या ज्या महिला आहेत त्यांनाच फक्त ते देण्यात येणार आहेत. त्या आज इथे महिला इथे आल्या आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये अशा 400 महिला आहेत. प्रत्येक वार्डमध्ये आज जाऊन मी तसा कार्यक्रम करत आहे आणि त्यांचे आशीर्वाद साहेबांना लाभावे हीच परमेश्वर.
किटमध्ये काय काय?
किटमध्ये सहा गोष्टी आहेत. साखर आहे, रवा आहे, पोहा आहे, नंतर तेल आहे, मैदा आहे. दिवाळीला जे सहा वस्तू दिल्या जातात त्याच वस्तू आता सुद्धा दिल्या जात आहेत. त्याच्यावर साडी सुद्धा सुद्धा दिली जात आहे.
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे की त्या महिलांना हळदी कुंकवामध्ये घेतलं जात नाही. तर ह्या सगळ्या चालीरीतींना सगळ्यांना मूठमाती देऊन एक अनोखा विक्रम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
वाटप किती रुपये आणि किती काय काय आहे?
जवळजवळ 3 ते 4 हजार महिला या कार्यक्रमामध्ये असणार आणि त्या प्रत्येक महिलेची आम्ही कणा नारळाने युती करून त्यांचा सत्कार करणार आहोत. तसेच सफाई कर्मचारी, आपले मुख्यमंत्री ज्या सफाई कर्मचाऱ्यांना देव मानतात अशा सफाई कर्मचाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी त्यांना किट देऊन त्यांचे कपडे वगैरे गणवेश जो आहे तो देऊन त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. त्याच्याशिवाय डीप क्लिनिंगचं काम सुद्धा या विभागामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर क्रिकेट टुर्नामेंट सुद्धा भरवल्या जाणार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ब्लड कॅम्प सुद्धा आयोजित केलेला आहे. असे विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी सादर केले जाणार आहेत. जो भगवा सप्ताह ज्याला आपण म्हणतो तो असा संपूर्ण आमचा आठवडाभर हे कार्यक्रम चालू राहणार.
त्या अनुषंगाने आपला हा काजूपाड्यामध्ये आलो आहोत आणि माननीय आमदार साहेबांना असं करायचं होतं, पण काय कामाने चालले नाही. पण आज हा कार्यक्रम झालेला आहे, मॅडम आलेले आहेत. देशामध्ये एक राज्यामध्ये हा जो एक लहर झालेली आहे, त्या प्रकारे हा एक हिरवा ज्या मॅडम बोलल्या, भगवा झेंडा चाललेले आहे आणि हा जो शिधा वाटपचा कार्यक्रम केलेला आहे त्यामध्ये खूप छान प्रकारे लोकांनी केलेला आहे. आणि या देशा आपल्या राज्य सरकारचा चांगला उपक्रम आहे की गोरगरिबांना धान्य मिळणं चांगलं केलेलं आहे. लोकांना हा एक चांगला अभिप्राय आहे, लोकांचा प्रतिसाद पण मिळतो गोष्टी. त्यासाठी आपल्याला एक चांगलं मॅडम होत आहे. आपण म्हणत किटमध्ये हा रवा आहे, पाम तेल आहे, साखर आहे, चणा डाळ आहे.
किटमध्ये काय काय?
वर्षानंतर श्रीराम ही लोक राम मंदिर आज होणार, उद्या होणार, हे 500 500 वर्षानंतर जे मंदिर बांधलं गेलं, त्या मंदिर बांधल्यानंतर ज्या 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 दिवशी लोकार्पण होता, ज्या दिवशी रामाला ज्या तिथे प्रतिष्ठा झाली, त्यावेळी प्रत्येक घरामध्ये मोदी साहेबांचा आणि एकनाथ शिंदे साहेब आणि आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्फत प्रत्येक घरामध्ये दिवाळी साजरी झाली पाहिजे, असं या ठिकाणी म्हणून या वस्तू आपल्या प्रत्येक रेशनिंग दुकानामध्ये वाटल्या गेल्या. या ठिकाणी चार रेशनिंग दुकान आहे. ते प्रत्येक त्या दुकानामध्ये जवळ 100 ते 150 150 असे या ठिकाणी किट वाटले गेले.
हा, तुम्हाला कसा वाटला एकनाथ डॉक्टर श्रीकांत वाटप केल्या?
श्रीकांत शिंदे साहेबांचा पण वाढदिवस होता, त्यानंतर आता एकनाथ शिंदे साहेबांचा पण वाढदिवस आहे की प्रत्येक घराघरामध्ये आपला साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे 1.5-2 वर्षामध्ये जे विकासाला जी चालना दिली आहे, ती चालना बघून लोकांना प्रत्येकाला आता लोकांना विकास पाहिजे. आमदार, प्रत्येक आमदारांची कामं होत आहेत. आमदार प्रकाश सुर्वेंची या विभागामध्ये कामाचा जोर चालू आहे, ते पाहून लोकांना खरोखर आज या ठिकाणी आनंद वाटतो.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा वाढदिवस.
कुमार सुर्वेजी, सुशील दळवी, धर्मा तोडगी, गोपाळ साहेब, नंदू बारगीर, कमलेश जैन, हिना, माझ्यावर आलेले सर्व साहेब आणि घराघरामध्ये पाच पदार्थ या ठिकाणी दिले जातात, सहा पदार्थ. गेल्या कोरोनाच्या पासून मोदी सरकार, मोदी साहेबांनी आज जवळजवळ 4 ते 5 वर्ष प्रत्येक घराला जातात आणि दिवाळी, दसरा यावेळी ह्या सहा वस्तू आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. एकूण प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक गरिबाची चूल माटून आमदार प्रकाश आपण पाहिलं असाल की प्रत्येक घराघरामध्ये ह्या पाच वस्तू आणि महिन्याला आपल्याला.